माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पंढरपूर येथील अवैध वाळू उपसा व वाहतुकीविरोधात पंढरपूरच्या महसूल विभागाने मोठी धडक मोहीम हाती घेतली असून तालुक्यातील इसबावी, आंबे तसेच चिंचोली भोसे या ठिकाणी कारवाई करून अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणारे जे सी बी, ट्रॅक्टर व डम्पिंग ट्रॉली व अवैध वाळू जप्त करण्यात आल्याची माहिती तहसीलदार सचिन लंगुटे यांनी दिली. पंढरपूर तालुक्यातील अवैध वाळू तसेच उपसा रोखण्यासाठी वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्यांविरोधात कारवाई करण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, प्रांताधिकारी सचिन इथापे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार सचिन लंगुटे यांनी विविध पंधरा पथकांची नेमणूक केली. इसबावी हद्दीतील पंढरपूर नगरपालिका पाणीपुरवठा योजने येथे विनापरवाना वाळू उत्खनन करून तसेच वाहतूक करताना एक जे सी बी जप्त केला असून मौजे आंबे तालुका पंढरपूर येथे बुधवारी विनापरवाना केलेल्या चार ब्रास वाळूसाठा जप्त केला आहे. संबंधित विरोधात पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चिंचोली भोसे तालुका पंढरपूर येथून अवैधरित्या वाळू वाहतूक करताना ट्रॅक्टर व डम्पिंग ट्रॉली पकडण्यात आली आहे. संबंधित वाहनांच्या मालकांवर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमावली तसेच तरतुदीनुसार दंडात्मक कारवाई करण्याची कार्यवाही चालू असून सदर वाहने शासकीय धान्य गोदाम पंढरपूर येथे जमा करण्यात आली आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.